लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आणि येणाऱ्या सण उत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दराटी पोलीस स्टेशनकडून रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. कुरळी येथून सुरू झालेला हा रूट मार्च संपूर्ण गावातून शिस्तबद्ध रीतीने संचालित करण्यात आला. दराटी पोलीस स्टेशनचे नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष ठाणेदार योगेश वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च पार पडला. यामध्ये दोन अधिकारी, बारा होमगार्ड आणि दराटी पोलीस स्टेशनचे अकरा पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.
आज आपल्या दराटी पोलीस स्टेशन अंतर्गत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आम्ही दराटी पोलीस स्टेशनतर्फे ग्राम कुरोळी, ग्राम अमडापूर आणि अ, ग्राम डोंगरगाव या तीन ठिकाणी रूट मार्च घेत आहोत. इलेक्शनच्या अनुषंगाने गावामध्ये शांतता, सुव्यवस्था राहावी, तसेच लोकांनी कोणत्याही दबावाखाली इलेक्शन करू नये म्हणून सदरचा रूट मार्च घेण्यात येत आहे. या रूट मार्चमध्ये मी स्वतः ए पी I Yogesh Waghmare, आमचे अकरा कर्मचारी व पंधरा होमसैनिक एवढे लोकांनी सहभाग घेतला.
Sanjay Jadhav, three D news, Yavatmal.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.